कल्याण लोकसभेतील हिंदी भाषिकांचा महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील दहा वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात विकास कामे केली असून भविष्यात कल्याण लोकसभेचा कायापालट करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर मॅनला आमचा पाठिंबा असल्याचे मत हिंदी भाषी समाजाने व्यक्त केले आहे. याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हिंदी भाषिकांचे आभार व्यक्त केले आहेत. भाजपा उत्तर भारतीय मोर्चा तसेच डोंबिवलीतील हिंदी भाषिक समाजाच्या वतीने डोंबिवलीत मेळावे आयोजित करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून हिंदी भाषिक समाजाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंना पाठिंबा दिला. यावेळी बोलताना दोन हजार चौदाच्या आधी आपल्याला फक्त वेगवेगळे घोटाळे ऐकू यायचे, पण पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातील सरकारने मागील दहा वर्षात देशाला पुढे नेले असून देशाचा खऱ्या अर्थाने विकास होत आहे. मागील दहा वर्षात कल्याण लोकसभेत फक्त रेल्वे संदर्भात दोन हजार कोटींची कामे झाली, तर एकशे अडुसष्ट किलोमीटर लांबीच्या रस्त्यांचे काँक्रिटीकरण पूर्ण केले असून लवकरच शंभर टक्के रस्त्यांचे काँक्रिटीकरण पूर्ण होईल, असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी व्यक्त केला. मोदीजी विकासासोबत विरासत देखील पुढे नेत असून त्यांच्यामुळेच अयोध्येत भव्य राम मंदिर उभे राहिले. हे मंदिर आपल्या सर्वांसाठी श्रद्धास्थान असल्याचे खासदार शिंदे म्हणाले. गेल्या दहा वर्षात जी विकास कामे झाली त्याचा रिझल्ट चार जून रोजी येणार असून मोठ्या मताधिक्याने कल्याण लोकसभेची जागा निवडून आली पाहिजे यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. कल्याण डोंबिवली आणि आसपासच्या परिसरातील हिंदी भाषिकांसाठी कल्याणच्या मेट्रो जंक्शन मॉलच्या बाजूला भव्य हिंदी भाषी भवनाचे बांधकाम सुरू आहे. तब्बल चाळीस हजार स्क्वेअर फुटांच्या या भवनाचा उपयोग हिंदी भाषिकांना सांस्कृतिक, कौटुंबिक, धार्मिक आणि अन्य कार्यक्रमांसाठी होणार आहे. यासोबतच येथे उत्तर भारतीय संस्कृतीचे दर्शनही होणार आहे. मात्र काही जण या हिंदी भाषी भवनाबाबत दिशाभूल करत असून शंका उपस्थित करत आहे. याच लोकांच्या हस्ते भविष्यात हिंदी भाषी भवनाचे उद्घाटन केले जाईल, असे यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विरोधकांना सुनावले. याप्रसंगी उत्तर प्रदेशचे माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र प्रभारी, राज्यसभा सदस्य दिनेश शर्मा, माजी खासदार हरिवंश सिंह, राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे, भाजपा उत्तर भारतीय मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजय पांडे, शिवसेना उपनेते अर्जुन खोतकर, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, भाजपा उत्तर भारतीय मोर्चाचे कल्याण जिल्हाध्यक्ष नागेंद्र फौजदार शर्मा, भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, शिवसेना उत्तर भारतीय आघाडी जिल्हा संघटक विश्वनाथ दुबे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, तालुका प्रमुख महेश पाटील, भाजपा जिल्हा महासचिव नंदू परब, ग्रामीण मंडळ अध्यक्ष सूर्यकांत माळकर, पूर्व अध्यक्ष विशू पेडणेकर, पश्चिम अध्यक्ष समीर चिटणीस, युवा सेनेचे विधानसभा अधिकारी सागर दुबे, गुलाबचंद दुबे, विजय पंडित, बबन चौबे, चंद्रमणी चौबे, रामचंद्र पांडे, सत्यनारायण जयस्वाल, मदन गुप्ता, उदय जयस्वाल, मोहन गुप्ता, दयानंद भारद्वाज, आर्यविक्रम सिंह, प्रदीप गुप्ता, अरविंद त्रिपाठी यांच्यासह उत्तर भारतीय बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.